माणसांनी घडतो, पण काही माणसं समाजाला घडवत असतात. आपल्या आचारातून, विचारातून समाजाला दिशा देत असतात. त्यांचं जगणं हे समाजासाठी दीपस्तंभासारखं असतं. समाजसेवा ब्रीद आमुचे, स्वार्थ सुखाची आस नसे, समाजकारणी देह पडावा एक मात्र हा ध्यास असे. असे मानून ज्यांनी आपल्या राजपदाचा, राजसत्तेचा, राजवैभवाचा वापर रयतेच्या कल्याणासाठी केला, व्यक्तीच्या विकासावर राष्ट्राचा विकास अवलंबून असतो आणि शेतकरी सुखी तर देश सुखी ही सूत्रे नेमकेपणाने जाणून राज्यकारभार केला, अशा लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा समर्थपणे पुढे नेणारे, शेती, शिक्षण, सहकार, कला, क्रीडा, संस्कृती अशा सर्वच क्षेत्रात आपले योगदान देऊन अलौकिक कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे. नमस्कार ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, मी राही रवींद्र पाटील, केंद्र शाळा कौलवची विद्यार्थिनी. विषय मांडते छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचे कृतिशील वारसदार स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे. शाहू महाराजांनी आपल्या कारकिर्दीत कोल्हापूरला विद्यानगरी, उद्योगनगरी, कला क्रीडानगरी बनवली. चित्र, शिल्प, नाट्य, मल्लविद्या या क्षेत्राला राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिले. उच्च नीचतेचे अंतर पाडणारी समाजव्यवस्था मंजूर नसणाऱ्या शाहूरायांनी अस्पृश्यता निवारणासाठी ठोस कृती केली. स्वतःच्या अंतःकरणात माणुसकीचा नंदादीप सतत ठेवून त्यांनी सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, श्रमकऱ्यांच्या जीवनात नवचैतन्य फुलविले. शासन व्यवस्था, वर्णव्यवस्था, धर्मव्यवस्था आणि अर्थव्यवस्था याचे पारंपरिक अर्थ बदलणारे ते एक द्रष्टे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या या द्रष्ट्या कर्तृत्वाने शिक्षण, सहकार, ज्ञान, विज्ञान, शेती या क्षेत्रांमध्ये किमया घडवली. छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा समर्थ वारसा स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी पुढे नेला. कागल तालुक्यात पावसाचे प्रमाण कमी, त्यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष्य जाणवायचे. ऐंशीच्या दशकात नद्या कोरड्या पडायच्या, पाण्याविना शेती करपून जायची. राजेसाहेबांनी पाण्याचे महत्त्व ओळखले आणि कागल तालुक्यात अनेक पाणी योजना राबविल्या. शेतात पीक येऊ लागले, पण बहुतांश शेतकरी हातात इंगा घेऊन ऊस तोडण्यासाठी दुसऱ्या तालुक्यात जायचे. घरातली गरिबी इटत नव्हती, लोकांचे जीवनमान उंचावत नव्हते. राजेसाहेबांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली कागलच्या फोंड्या माळ्यावर कारखान्याचा पाया घातला. सहा वर्ष पायाला भिंगरी बांधून कारखाना उभारणीसाठी कष्ट घेतले. जोपर्यंत कारखान्यातून साखर पडत नाही तोपर्यंत स्वतःचा साखरपुडा करणार नाही अशी शपथ घेतली. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये कारखान्याचा पहिला गळीत हंगाम सुरू झाला. कागलच्या समृद्धीला सुरुवात झाली. राजेसाहेब फक्त कारखाना काढून थांबले नाहीत. कारखान्याच्या माध्यमातून ऊस विकास योजना, कंपोस्ट खत योजना, पीक संरक्षण, ऊस पीक परिसंवाद, ऊस पीक स्पर्धा सुरू केल्या. याचा फायदा शेतकऱ्याला होऊ लागला. स्वच्छ पारदर्शक कारभार, कठोर शिस्त आणि उत्कृष्ट प्रशासन हे त्यांच्या कामाचे वैशिष्ट्य. त्यामुळे शाहू कारखान्याला आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. या वर्षीचा देशातील उत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार सुद्धा शाहू कारखान्यालाच मिळाला आहे. लोखंडाला परिसराचा स्पर्श झाला की त्याचे सोने होते, पण काही माणसांचा परिसराला स्पर्श झाला की परिसराचे सोने होते. राजेसाहेबांच्या परिस्पर्शाने कागल परिसराचे सोने झाले आहे. राजेसाहेबांनी राजे बँकेची स्थापना करून लोकांच्या आर्थिक अडचणी सोडविल्या. श्री छत्रपती शाहू शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शैक्षणिक क्रांती घडवली. शाहू मिल्कच्या साहाय्याने धवल क्रांती घडवली. मला भावलेले राजेसाहेबांचे काम म्हणजे जलसुधारणेचे काम. श्री छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधून झाल्यानंतर कागलात पाणी आले. कोल्हापूर जिल्ह्यात हरित क्रांती केली. काळम्मावाडी धरण झाल्यानंतर कागलात पाणी आले, पण कालवे अपूर्ण असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी येत नव्हते. राजेसाहेबांनी स्वतंत्र इरिगेशन विभागाची स्थापना केली. सहकारी तत्वावर तेवीस जलसिंचन योजना पुरस्कृत केल्या. त्यामुळे पंचवीस हजार एकर क्षेत्र ओलिताखाली आले. कागलातील हरित क्रांतीचे आद्य प्रणेते राजेसाहेबच आहेत. राजेसाहेबांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य दिले. मतांसाठी कोणतीही गोष्ट करायची नाही तर लोकांच्या हितासाठी करायची, हा त्यांचा विचार. त्यांनी शाश्वत विकासाचा पुढाकार केला. कागलच्या जनतेला समृद्ध करण्यासाठी उपक्रम राबविले. शिवचरित्रकार बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्याने, डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख यांची कीर्तने, गणेशोत्सव देखावे स्पर्धा, मानधनधारक कुस्ती स्पर्धा, तायक्वांदो स्पर्धा, पन्हाळा पावनखिंड मोहीम या माध्यमातून माणूस घडविण्याचे काम शाहू महाराजांनी केले. शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी राजपदाचा, राजसत्तेचा, राजवैभवाचा वापर रयतेच्या कल्याणासाठी केला. तोच वारसा विक्रमसिंह घाटगे यांनी समर्थपणे पुढे नेला. लोकराजांच्या कर्तृत्व संपन्न वारसास अभिवादन करून शेवटी इतकेच म्हणते की राजेसाहेब माळेची शाल तुम्ही, राजेसाहेब माळेची शाल तुम्ही, जनतेसाठी चंदनाची साल तुम्ही, संघर्षातील खंबीर ढाल तुम्ही, संघर्षातील खंबीर ढाल तुम्ही आणि स्वाभिमानी वाघासारखी चाल तुम्ही, आणि स्वाभिमानी वाघासारखी चाल तुम्ही. आपल्याला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.